हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी मंडळी सर्वांना. कशा आहात तुम्ही? मजेत आहात का? ये ये इथे बघा, अनामिका आहे, बसली आहे, पण ती हे हे बघा, दिसते दिसते तुम्हाला? दिसते? हे बघा, दिसते का? ये ये ये. आणि मस्तपैकी अनामिकाला इकडे असं खायला मी मूग दिले होते. तर सकाळच तिला असं काहीतरी द्यावं लागतं. चणे, मूग आणि ते केळं दिलंय, ते पण खाल्लंय तिने. हे बघा, चैतन्य मस्त स्वच्छ पिंजरावर केलं आणि असे कांदे वगैरे लावलेत. हे बघा, मस्त लावलेत ना चैतन्य, लावले ते कांदे. हे बघा, आणि हे आहेत आधीचे आणि हे आता मी काल घेऊन. तर तुम्हाला असं वाटतंय ते 5 किलो कांदे आहेत, पण ते 5 किलोच कांदे आहेत, माहिती आहे का? तसं वाटतं ठेवलेत म्हणून कमी आहेत, पण ते 5 किलोच कांदे आहेत. आणि मस्त पाऊस काही थांबत नाही. आता ते दिवस आहेत ना, तर तो पडतोय. हे बघा, सगळं ओलं ओलं ओलं. आमचे मिस्टर बघू जरा तिकडे काय करतायत ते. काय करताय हो? काय चालू आहे तुमचं?
दूध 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 आता घेतो आम्ही पियाला आता.
चेतन बघा काय करतोय. जरा आता दूध प्यायला आम्हाला थोडं थोडं घेणार आहे, आम्ही पिणार आहे. हे बघा. थांब जरा. आणि हे बघा, हे असे मी आहे ना मूग हे केले होते, तर त्यांना अजून आले नाही आहेत. हे बघा, मोड यायचे आहेत. मग अनामिकाला थोडेसे दिले आहेत खायला. आणि हे उद्या वगैरे बघू मला होतील. आणि थोडंसं हे केळं तिला घातलं होतं मगाशी.
अनामिकाला याच्यात देऊया थोडंसं.
हो, अनामिकाला चमच्यातून थोडंसं थोडंसं हे करते ना, म्हणजे कसं जरा हे नको व्हायला ना. आणि ही बस झालं, तेवढं जास्त नको.
हे बघ, अजून दूध हवंय ते बघ.
अजून थोडंसं थोडंसं घे. आणि हे बघा, जरा भाजी आहे ना, जरा असं चिरून ठेवली आहे मी. हे बघा, असं ही भाजी आहे शेवग्याचा पाला. आता ह्याला भाजून घेणार मस्तपैकी. आणि त्यानंतर अजून हे देठं वगैरे असतात बघा, हे छोटी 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 दिसत आहेत तुम्हाला, ही मग ती सगळी पडून जातील, नाहीतर ही बापरे, ही पोटात गेली ना, <laughs> खळखळतं पोटामध्ये, माहिती आहे का? त्यामुळे जरा ही भाजी वेळ लागतो, पण ती भाजी खूप चांगली आहे. आणि सकाळी जरा ब्रेड वगैरे हे बघा असे हे केले होते खाण्यासाठी, तर एक ब्रेड राहिला आहे त्यातला, असं झालंय.
अनामिकाला
अनामिकाला थोडंसं किंचितसं हे कर. आता आम्ही पितोय म्हणून तिला, नाही तर तिला असं काही द्यायचं नाही आहे ॲक्च्युली. आणि दे पिलू, खा, ये, पी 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 शोनू, ये. हां, ते बघा, घे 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 सोनू, घे घे, हा घे. दोन गोट पिलीस तरी बरं वाटेल ग, घे. म्हणजे आम्हाला कसं जरा बरं वाटतं. ते म्हणतात ना, पक्षी आहे, पण काय झालंय ना, ती कसं पुढे पुढे येते ना खाताना वगैरे, आम्हाला बिलकुल आवडत नाही. आम्ही आहे ना किंचितसं तरी तिच्या तोंडाला जरा असं लावतो, असं आहे ते, म्हणजे कसं जरा बरं असतं ना. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला काहीतरी दाखवायची आहे मंडळी, थांबा मी दाखवते तुम्हाला. काय कुठे ठेवले चेतन ते? तर एक पार्सल मागवलंय, हे बघा मस्तपैकी. ते बघा आलेलं आहे, अजून उघडलं नाही आहे. हे बघा, फक्त एवढंच ओपन केलं, आतलं काही उघडलं नाही आहे. तर उघडते, थांबा चला दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये काय मागवलं आहे ते. तुम्ही पण बघा काय मागवलं आहे ते ह्याच्यामध्ये, तुम्हाला पण आम्ही दाखवतो जरा. एक वस्तू जरा मागवली आहे, पण बघू आता आहे की नाही कशी आहे ती वगैरे. आणि तुम्ही पण सांगा ही वापरली आहे का कधी, आम्हाला सुद्धा कळेल काय.
चल तिला
हो, जास्त नको अनामिकाला. आणि मी पण जरा पिते दोन घोट, आणि तू पण जरा पी चेतन. काय जरा ना क्लायमेट जरा एकदम खराब वाटतंय हो, वातावरण एकदम, त्याच्यामुळे ना एकदम डाऊन होऊन, म्हणजे पूर्ण पूर्ण डाऊन सारखं व्हायला झालंय ना. तुला कसं वाटतंय चेतन?
पावसामुळे मला वाटतं डल वाटतं.
हां, पावसामुळे एकदम पण असं ना सॅड फील सारखं पण आणि डल एकदम. आणि बघा जरा, बघा किती सगळं आवरायचंय मला. हे हे बघा, हे बघा, हे आता नंतर आवरते जरा. काय हे कुकर लावलाय बघा इकडे, भात वगैरे लावून घेतलंय आणि भाजी आणि आमटी पण त्याच्यामध्येच आहे फोडणी. आणि असं भाजी करणार आहे ती साधीशी आमटी भात आणि भाजी मस्तपैकी. काय
ऑनलाईन पार्सल मागवलं होतं, तर तुम्हाला आता दाखवतो ते काय मागवलं आहे ते. बघा, आता ममता ओपन करते ते.
येस, आता ओपन करते जरा, बघायचं आहे मला. पण अनामिकाचं बघायचं चाललंय, तिला असं वाटतं काही खायचंच आहे म्हणून ती कशी करते बघा. बघूया जरा कसं, जसं आम्ही मागवलंय तसंच आहे का बघायचं आहे, आहे की नाही. हे कुठलं आहे? हे बघा, अर्बन
अर्बन वायपर.
Urban wiper.
बघ या बोलो, हे जरा याचा रिव्ह्यू घेऊया कसा आहे ते.
जरा म्हटलं बघूया.
मागून बघितलं.
ए माझं फेवरेट आलं. हे कोणाकोणाला आवडतं?
हे पण चांगलं आहे.
हे कोणाकोणाला आवडतं सगळं फोडायला. हे माझं खूप फेवरेट आहे माहिती आहे का?
येस.
हे मला खूप आवडतं माहिती आहे का. कधी कधी मी मंडळी हे बघा, हे असं मागवलं होतं येस ऑनलाईन.
हां, हे बघा, हे अर्बन वायपर मागवलं आहे.
तर मग अशा प्रकारे हे आलेलं आहे. हे कोणी तुम्ही वापरलं आहे का याच्या आधी मला जरा सांगा प्लीज. हा म्हणजे कसं आहे, तुम्हाला कसं वाटलं याचा रिझल्ट काय म्हणजे.
जरा सांगा, कारण आम्ही पण हे वापरून बघतोय, जरा याचा रिव्ह्यू कसा असेल बघूया. तुम्हाला आम्ही नक्की सांगू.
हो, हे सगळं स्टील वगैरे ह्याचं आहे चेतन, हे वापरू शकतो आपण.
तुम्ही कोणी वापरलाय का हे, तर तुम्ही पण सांगा आम्हाला.
तुम्ही नक्की सांगा मला वापरलं असेल तर, हो की नाही. मला वाटतं हे जेव्हा वापरायचं तेव्हा हे असं ठेवायचं आहे बहुतेक आणि नंतर परत लावून ठेवायचं असं काहीतरी आहे का हे?
हो, कसंच असेल बहुतेक, बघ ना.
बघू का जरा असं काढून. हो, हे काढावंच लागणार आहे पूर्ण चेतन, कळलं का. हे आहे किचनचं आहे, हे किचनचं आहे हे बघा, आणि हे बाथरूमचं आहे.
हे किचनचं आहे, हे बाथरूमचं आहे,
इकडे लिहिलंय ह्याच्यावर, हे बघा बाथरूम क्लीनर आणि हे इकडे किचन क्लीनर असं लिहिलंय याच्यावर ना.
किचन क्लीनर आहे. हो
पण बघू जरा आपण वापरून आज काय होतंय ते ना.
ठीक आहे, आज वापरून बघतो आणि तुम्हाला पण रिव्ह्यू सांगतो मग.
आणि ह्याचं जरा वाचावं लागेल आपल्याला, म्हणजे असं काय लावून वगैरे किती वेळ ठेवायचं आहे की कसं काय ते, बिफोर आफ्टर.
त्याने सांगितलं का ते अर्धा सेकंद असं काहीतरी लिहिलेलं आहे.
बघ जरा कुठे काही दिसतंय का तुला, आपण जरा बघू जरा काय. मी कशासाठी मागवलंय, आपला जो एक्झॉस्ट फॅन वगैरे असतो ना तो जास्तच हे होतो ना, त्याच्यासाठी मागवलंय मी. तर हे आपण जरा आधी ठेवूया, आधी हे बघूया काय. हे बघ, ह्याचं बघ, हे ठेवून देते काय, याचं काय तेवढं हे नाही आहे, म्हणजे हे नंतर हे करू.
येस, हो चालेल.
बाथरूम आम्ही क्लीन केलीच होती त्या दिवशी, म्हणजे किती झाले 2-3 दिवस ना चांगले.
तरी पण थोडं यूज करून बघू बाथरूममध्ये पण.
हा यूज करून बघू, पण हे जरा राहू दे आधी साईडला, जरा ह्याचं बघू आपण करून.
ठीक आहे,
हे मेन आहे जरा, मेन म्हणजे मला ते हे करायचं आहे, काय माहिती आहे का, हे पण आहे का व्यवस्थित.
चालेल. तर लावून बघितल्यावर कळेल.
मला हे एक्झॉस्ट फॅन मला क्लीन करायचं आहे, ते मेन आहे माझं. बाकी काही सगळं क्लीन आहेच, तसं तसं काही क्लीन नाही करायचं आहे.
ठीक आहे.
चला करा.
आणि हे बघा मंडळी, आता एक्झॉस्ट फॅन आम्ही काढला आहे, तो किती ऑइली झाला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल बघा, पूर्ण ऑइली झालं आहे.
अच्छा हे बसायचं इथं.
हे बघा, ते काढलं आहे आम्ही आता. तर बघूया त्याचा रिव्ह्यू कसा आहे ते. हे त्याच्यावरती दिलं आहे किती, 30 सेकंड फक्त हे करायचं, अप्लाय करून ठेवायचं 30 सेकंड.
30. बघूया जरा वापरून कसं काय होतंय ते, है ना.
आता हे लावून ठेवलं आहे म्हणताना.
वास तर भारी येतोय.
चला आता लावून ठेवलं आहे. आता 30 सेकंदाने बघूया काय रिझल्ट येतो ते.
ठीक आहे.
ते बघा मंडळी, आम्ही आता केअर करून बघितलं क्लीन, 1-2 मिनटं ठेवून पण बघितलं लावून, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे, पण एवढं काही खास प्रोडक्ट नाही, आम्हाला आवडलं नाही ते, काय निघत नाही आहे. ममता पण बोलली नको म्हणून, काय एवढं आपलं नॉर्मल आपलं रोजचं आहे तेच बरं आहे.
माझं तेच बरं आहे आपलं, रोज मी करते ते.
काढून आपण शेवटी आम्ही बघा काय केलं तुम्हाला दाखवतो.
हां हो दाखव काय केलं बघा शेवग्याला, तेच आम्हाला परवडतं.
हे बघा, हेच परवडतं आपल्याला, घरगुती आहे ते. हे बघा, निरमाच्या पाण्यातच शेवटी घालून ठेवलं आहे, कारण ते जातच नव्हतं आम्ही लावून ठेवलं तर. त्याच्यामुळे आपलं घरगुती जे आहे तेच चांगलं मंडळी. तर आमच्याकडून हे प्रोडक्ट एवढं खास आवडलं नाही आम्हाला. ठीक आहे, आता नॉर्मल यूजसाठी आम्ही यूज करते, दुसरं काय नाही.
फक्त असं पुसू शकतो नॉर्मली असं ते सगळं मागचं भाग असं.
हां, नॉर्मली ते टाईल्स वगैरे हे सगळं पाठचं वगैरे टाईल्स वगैरे पुसायला यूज करू, आता काय करणार. आणि बाथरूमचं पण आहे, त्यामुळे बाथरूममध्ये आम्ही यूज करू टाईल्स वगैरे पुसायला.
डब्बे वगैरे वगैरे पण पुसू शकतो असं, डब्बे वगैरे ते नॉर्मली ठीक आहे ते पुसायला वगैरे.
नॉर्मली ठीक आहे, पण त्या प्रोडक्टमध्ये एवढं हे नाही वाटलं आम्हाला, काय तेवढं ते युजेबल नाही आहे, खास नाही आहे.
हां खास नाही.
तर आमच्याकडून रिव्ह्यू त्याला कमी आहे.
आणि हे बघा मी काय करते इकडे
माझी जेवणाची तयारी चालू आहे.
जेवणाची तयारी म्हणजे हे आता माझं काय चालू आहे माहिती आहे का, ही शेवग्याची भाजी नाही का, तिला जरा हे असं भाजायचं बघ, भाजायचं काम चालू आहे तिचं.
शेवग्याचा पाला भाजून घेते आणि ते कुकर लागलं आहे आणि तो लाईव्ह पण घेणार आहे म्हणता.
हो जरा भाजी करते.
चला
चला
अनामिका मंडळी बघा काय चालू आहे. ते आणलं आहे ना प्रोडक्ट, त्याच्यामध्ये पिशवी आहे, तिला बघा कशी करते ती, तिची मजा चालू आहे बघा कशी मंडळी.
माझं काम ती करते.
पिशवी आहे ना तिचे ते बबल्स फोडते बघा कशी, अशी तिची मजा चालू आहे मंडळी. बघा तुम्ही तिची मजा बघा, हे बघा कशी मजा चालू आहे तिची, बबल्स कसे फोडते बघा. <laughs> चना काय करतेस बघा कशी मजा चालू आहे तिची.
पोंगा काय करते ग?
काय करते हे बघा कशी मजा चालू आहे मंडळी तिची. चोंगू काय करतेस पंगू, बघा सगळे बबल्स कसे फोडते ती. आपल्याला आवडतात ना फोडायला, त्याच्यात तिला पण आवडतात.
हॅलो गुड इव्हनिंग सर्वांना. जस्ट लाईव्ह वगैरे संपली झालेली आहेत 15-20 मिनटं. आणि हे बघा त्यानंतर इकडे चेतन असं बसलेला आहे. चेतन थोडा वेळ झालेला आहे आणि मस्त पिल्लू आमचं इकडे बसलं आहे हे बघा. आणि हे काहीतरी एक आलेलं आहे, हे बघा ऑर्डर केलं होते तर हे काहीतरी एक आलं आहे हे बघा. हे एक मिनटं दाखवते तुम्हाला. हे बघा असं वॉलमध्ये लावण्यासाठी आम्ही असं मागवलं. हे बघा आर्ट बोलतात ना ह्याला, हे बघा असं नाही का असं मागवलेलं आहे. कसं वाटतं सांगा जरा, छान आहेत का? मी तुम्हाला आता लावणार आहे थोड्या वेळाने, तेव्हा नक्की तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा असं नाही का असतात लावतात, असं मागवलं होतं त्या दिवशी. झाले 4-5 दिवस वाटतं मागवून, आज आलं आहे ते. हे बघा जरा चेतनला सांगते लाव, बघूया कसं वाटतं आणि कुठे लावायचं ते बघ ठरवतोय आता आम्ही कुठे लावायचं. इकडे तर वॉश लावलं, इकडे असं फुलपाखरू लावले, बघू नाही तर मी बाहेर लावणार आहे हॉलमध्ये. हे आहे की नाही चेतन, चालेल ना?
चालेल.
हे बघा असं. आणि पिल्लू इकडे बसली आहे. <laughs> कसे वाटले, चांगले आहेत का नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा चांगले वाटतात का तुम्हाला?
आणि चेतनचं इकडे बघा काय चालू आहे. हे बघा मस्त चेतन लावतोय. एक मिनिट हा. हा, हे बघा असं लावून झालेले आहेत मस्त. कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. हे बघा चेतनने असे लावले आहेत वॉलला, वॉचच्या बाजूला असं.
आम्ही हे ऑर्डर केले होते डिझाईन, तर मला सांगा तुम्ही मंडळी,
हा नक्की सांगा कसं वाटतंय. असे आहेत, असे दिसत आहेत. हे बघ छान दिसत आहेत का, कसे दिसत आहेत सांगा.
बरोबर आहे ना?
हो मस्त आहे. लावून टाक जरा व्यवस्थित फिट्ट कर.
लावून टाका ना.
जरा घट्ट बसव त्यांना, नाहीतर पडतील वगैरे. रामकृष्ण हरी मंडळी.
तुम्हाला कसं वाटतं सांगा. काय नाही, एकदम इझी आहे लावायला.
हो इझी आहे.
इथं थोडं ही अशी
हां तेच, तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. हे हां अशाच पट्ट्या असतात हे बघा. आणि नंतर मग ते असं लावायचं. हे बघा चेतन कसं लावतोय बघा.
टेप आहे, ही प्रेस केली की टेप पण
हां हे बघा, आणि असं आम्ही लावलं इकडे. छान वाटतंय. पण तो बेडरूममध्ये, पण मीच म्हटलं नको बेडरूममध्ये, इथे लावूया बाहेर.
हॉलमध्ये लावूया जरा.
हां मी म्हटलं हॉलमध्ये लावूया. चेतन म्हणत होता या पण ह्यावाल्या, सॉरी बॅक कॅमेरा ओपन केला. चेतन म्हणत होता इकडे लावूया वगैरे. मी म्हटलं इकडे नको, पण ॲक्च्युली चांगलं सूट ह्याच भिंतीला होत होतं ते, पण मी म्हटलं समोर लावूया जरा. वाटते आता हे बघा असं कसं वाटतंय, मस्त ना. अशा प्रकारे मागवलं. हे बघा थोडंसं काहीतरी चेंजेस म्हणून असं लावलंय मी. त्या दिवशी मला दिसलं ते काहीतरी वेगळंच बघायला गेलो होते मी ऑर्डर करायला, तेवढ्यात हे दिसलं मला. <laughs> आणि नंतर म्हणून म्हटलं चेतनला म्हटलं हे मागवते एक, तर चेतन मला मागवून टाक.
छान आहे ना?
कसं वाटतंय तुला बघ जरा, असं वाकडं वगैरे लागलंय काय बघ. नाही ना, बरोबर वाटतंय ना? मला तर बरोबर वाटतंय.
नाही, बरोबर लागलं, बरोबर आहे.
तेच ना, बरोबर लागलंय की नाही? येस बरोबर लागलं आहे. वाजले आता 7:30 संध्याकाळचे.
येस
चहा वगैरे घेतला आताच, चेतन पण आला कामाला जाऊन. तर आता जरा चहा वगैरे घेऊन झाला आणि जरा असं बसलो होतो. तर मग हे आताच मगाशी आले, तर चेतन मला लावून टाक. <laughs> संध्याकाळी घेऊन आला होता आता 7:30च्या दरम्यान काहीतरी. हो 7:30च्या दरम्यान.
येस.
आणि मंडळी फायनली इकडे बघा, शेवटी मी हे बघा तुम्हाला दाखवू का, हा बघा ते आणलं होतं ना क्लीनर, त्याने काही स्वच्छ झाला नाही. शेवटी हे बघा मी ह्याला ना असं घासून वगैरे काढलं चांगलं. हे बघा निरमाच्या पाण्यात वगैरे ठेवलं टाकून त्याला टपामध्ये चांगलं 2-3 तास भिजत. आणि हे बघा मस्तपैकी असं स्वच्छ निघाले बघा. मला तेच बरं पडतं ते असं काते आणि हे करून घासून हे बघा छानपैकी. हे बघा अशा प्रकारे ना ह्याला हे केलं. हे बघा स्वच्छ हे बघा हे करून काढलंय धुवून. आता चेतन आला की चेतनला सांगणार, चेतन जर बाहेर गेलाय ना, चेतनला सांगणार जरा हे लावून घे, कारण तिथे जरा मला लावायला बरं पडतं ना ते संध्याकाळचं. बघा किती स्वच्छ काढलं ह्याला सगळं घासून. हे बघा मस्तपैकी. हे बघा निरम्याच्या पाण्यात टाकलं ना का मस्त निघतं ते. आणि काय नाही ते क्लीनर वगैरे आम्ही आणलं ते काय उपयोगाचं नाही, काय मला आवडलं नाही तेवढं ते. हेच बरं पडलं त्यापेक्षा मला. म्हणजे मी नेहमी जे करत होते तेच मला हे बघा <laughs> तेच मला बरोबर हे झालंय, <laughs> उपयोगात पडलेली आहे माझी रोजची. आणि मंडळी तुम्हाला अजून एक काहीतरी गोष्ट दाखवते मी. हे बघा एक काहीतरी मागवलं होतं. हे बघा दिसते का तुम्हाला छानपैकी? हे बघा एक मागवलं आहे मी. सुस्वागतम. हे काय सांगा, कोणी ओळखलंय का? दाखवते तुम्हाला लगेच ओपन करून. काय हे बघा असं छान आहे ना. जरा एक किचनमध्ये लावण्यासाठी मी बघा मागवलं आहे मस्त डेकोरेटेड. हे बघा असं आहे अशा प्रकारे. जरा ओपन करते ओके, आणि तुम्हाला दाखवते कसं आहे ते. किचनमध्ये लावण्यासाठी मागवलं आहे. हे बघा असं थोडंसं डेकोरेशन करू म्हटलं काहीतरी. हे बघा मस्त आहे ना. सहज जरा मनात आलं माझ्या, म्हणून मग त्या दिवशी मी मागवलं होतं. हे बघा असं. हे बघा छान आहे का? हे बघा असं मस्त लावण्यासाठी मागवलं आहे. हे बघा मस्त असं अतिथी देवो भव. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा असं आहे. <laughs> छान आहे का? जरा बघते लावून. आता जरा तिकडे मला बघावं लागेल ते कुठे लावायचं आहे ते. हे बघा असं अशा प्रकारे आहे. हे बघा बघूया कुठे कुठल्या जागी आपण लावू शकतो ह्याला मस्तपैकी. तसं आपण जरा लावूया काय. हे बघा असं मस्त आहे ना. आवडलं की नाही सांगा जरा तुम्हाला. ओके हे बघा असं आहे. नक्की सांगा आवडलं की नाही ते.
आणि इकडे बघा मंडळी, मस्त अशा भाज्या घेऊन आलेल्या चेतन, एकदम गावठी. ह्या बघा मस्त किती भाज्या मिळतात बघा आमच्या इथे, एकदम सुंदर कोवळी कोवळी भेंडी. हे बघा छान अशी भेंडी घेऊन आलाय चेतन. त्यानंतर परत हे बघा मस्त दोडकं, माहिती आहे ना दोडकं शिरा, हे बघा मस्त असं, हे बघा खूप छान भाजी होती याची. हे बघा असं घेऊन आलाय चेतन, छान आणली बघा भाजी, कोवळं कोवळं पण आहे आणि छान आहे बघा सुंदर. आणि ही आहे मेथी, हे बघा मेथीच्या 2 जुड्या घेऊन आलाय चेतन. ही एक आहे, एक आहे बघा मस्त. हे बघा ग्रीन व्हेजिटेबल, मस्तपैकी भाज्या आणलेल्या आहेत चेतनने. हे बघा छानपैकी, कारण आम्हाला भाज्याच लागतात ना जास्त, आता काय करणार. आम्ही कडधान्य नाही खात जास्त, भाज्याच खातो, त्यामुळे हे बघा असं. मग पालेभाजी पण म्हटलं होतं चेतनला काहीतरी मिळाली तर घे जरा, तर चेतनने ही आणली आहे बघा मेथी. हॅलो मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी सर्वांना. कसे आहात, मजेत ना? तर शुभ सकाळ झाली आहे मंडळी. आज जरा लेट झालं आणि चेतनसुद्धा गेलेला आहे. काल चेतनला होती सुट्टी, तर सगळी कामं आणि त्यानंतर परत बाहेर पण गेलो होतो, सामान वगैरे पण घेऊन आलो आणि त्यानंतर खूप उशीर झाला आम्हाला पण. रात्री लाईव्हमुळे सुद्धा भयंकर लेट झालं, तर <laughs> डाऊन व्हायला झाले, डाऊन व्हायला सगळं माहिती आहे का. आणि आताच ते कपड्याची मशीन वगैरे लावली आहे, ते बघा दिसते, आवाज येत असेल तुम्हाला. तर जरा मशीन लावलेत, म्हणजे कपडे धुतलेत हातानेच, पण ड्रायरला लावलेत मी. आणि जरा 2 चादरी वगैरे धुवायच्या होत्या, बाकी सगळं ते जरा धुवून काढलंय. जरा वरच्यावर कसं आपण धूत वगैरे राहिलं तर मस्त असतं ना, ते जरा स्वच्छ स्वच्छ चांगलं असतं. आणि बाहेर पण पाऊस आहे. आणि ही बघा, ही सारखी घ्यायला सांगते मला, हे बघा घ्यायला सांगते बघा. आणि हे जरा सामान वगैरे आता मला लावायचं आहे. हे बघा एक बॅग मी अर्धी रिकामी केली आणि अजून एक दुसरी होती ती बी रिकामी केली, ती मी केली होती काल रात्रीच रिकामी. म्हणजे 4 बॅगा झाल्या आमच्या. तर चला हे आता जे आहे एवढं ते सामान जरा मी बघते, जरा काढते वगैरे आणि लावायचं आहे मला सगळं. तर जरा सकाळी केली होती मेथीची भाजी टिफिनला चेतनला, थोडीशी उरली आहे त्यातली, बस झाली, मला काही जेवायला पण नको असं वाटतं एकदम ना. थोडं <clears throat> body वगैरे पेन होते एकदम, दुखते मग मला अंग वगैरे, मला असं वाटतं त्या वातावरण खराब आहे त्याच्यामुळेच होते बहुतेक. आणि हे पण काय ऐकेना झालंय, हिला घेऊन बसा सारखं, हो ना. उतरा खाली जरा, उतरा खाली, उतरते का बघा. हे बघा थोडीशी भाजी आणि चपाती केली होती, हे बघा कशी राहिली आहे, थोडीशी थोडीशी लागली ती गडबडमध्ये. चला पिलो या, चला. कपडे पण हे होत आहेत ड्रायरला, हे बघा जराशे. आणि हा जरा फॅन लावायचा आहे अजून, तो चेतनला सांगते मी नंतर लावा. आणि हे असे तांदूळ वगैरे आणलेत जरा, हे बघा ते जरा काढी, पण ते लावायचं आहे सगळं सामान. आता जाऊ द्या, सावकाश सावकाश लावेन मी, कारण की <laughs> वेळ पण पुरत नाही ना सगळं करण्यासाठी. आणि हिला जरा ठेवते आता इकडे विंडोवर, जा पिल्लू बस इथे, चल बस इथे हा. आणि जरा ते सामान वगैरे सगळं लावून घेते मी जरा. तरी मंडळी आहे ना की माझं खूप सारं सामान आणायचं राहिलं असं झालं ते. मी असं एकदाच सामान वगैरे भरून ठेवते, म्हणजे असं सारखं सारखं जात नाही. 2-3 महिन्याचं आहे ना मी एकदाच आणून ठेवते. आणि क्वचित काय कुठली गोष्ट वगैरे लागली किंवा काय झालं तर तेवढ्यापुरतीच मग चेतन येताना घेऊन येतो, कारण डीमार्ट इथेच आहे आम्हाला 5 मिनिट्सच्या अंतरावर. तर मग आम्ही तेच करतो, म्हणजे मी तर तेच करते बाबा. ऑइलचा पण म्हणजे कसं एकदाच डबा आणून ठेवायचा, परत घरातलं सामान पण एकदाच भरून ठेवायचं, सगळं टोटल 2-3 महिन्याला जे काही लागेल ते लागेल. मग ते 15,000 होऊ द्या नाहीतर किती पण होऊ द्या, ते कसं एकदा आणलेलं बरं पडतं. पण ते काही लोक आणतात रोज रोज थोडं थोडं, ते आपल्याला जमत नाही. फक्त भाजीपाला किंवा काय बाकीच्या वस्तू असतील तेवढ्याच आणायच्या, आणि जो किराणा सामान आहे तो एकदाच भरायचा, सगळंच परवडतो. जिरं किती महाग झालंय बघा, काय विचारू नका, सगळं सामान महाग झालेलं आहे. आणि लिस्ट बघा एवढी झालंय लिस्ट, हे बघा बिल दिसलं का तुम्हाला, एवढं मोठं झालंय बिल, हे बघा एवढं मोठं. <laughs> <laughs> तर जरा हे सर्व काढते आता. हे बघा, जरा काढून घेते सर्व काय इकडे असं सगळं काढून घेते आहे बघा. आणि हे मी एवढंच डाळी वगैरे काढलं, कारण आधी पण आहेत माझ्याकडे आधीच्या. चेतनने काहीतरी भारी घेऊन आलाय बघा स्वतःसाठी, मस्त काहीतरी रेडी हो, काय माहित काय घेऊन आलाय पॉप. हे बघा छान आहे, कारण ते ट्राय पण त्यांनी करून तिकडे बघितलं होतं ते, असं काय काय घेऊन आलं. आणि हे सगळं जरा काढून घेते मी. ओके चला. आणि इकडे बघा मंडळी, हे सगळे आणलेत मी साबण वगैरे. हे बघा असे साबण वगैरे आणलेत. हे बघा सगळे आणून ठेवते मी एकदाच. हे असे साबण, हे जरा एकदम हे चेतन घेऊन आला. हे बघा मी लावत नाही ती. आणि इकडे जरा असं एक प्रवीणचं लोणचं आणलं. हे आमच्या गावी मिळतं, खूप छान असतं हे लोणचं, खाऊन बघा तुम्ही पण कधी. आणि हे एक आमचं फेवरेट आवळ्याचं लोणचं आणले. आणि हे सगळं किराणा आहे, घरातलं सगळं सामान आहे. हे बघा सगळं असं डाळी वगैरे आणि असं सगळं आणलं आहे मी. हे बघा हा एक गुळ थोडासा, आणि इकडे असं थोडंसं खाऊ आणलं, कारण खाऊ वगैरे आहे ऑलरेडी आणलेलं, कारण की अति नको पाहिजे होतं काय उगाच. मग ते अजून पूर्ण तिकडे टाकी भरलेली, आता हे सामान ठेवायचं कुठे ते आता मला, आता मी सगळं ॲडजस्ट करणार आहे. हे आणि चेतनने आणले ही चकली वगैरे, मी हे सगळं काही घेत नव्हते, मी फक्त हे घेतलं आहे. हे बघा हे घेतलं आहे, कारण हे संपलं होतं आमचं. आणि हे घेतलं काय, हे ओळखलं का तुम्ही? अंजीर आहे, अंजीर. हे जर आणलं आहे खाण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेतनचा डब्बा आणलेला आहे. <laughs> हे बघा चेतनचा मस्त डब्बा, हा एक, आणि चेतनला हा एक आणला आहे. ॲक्च्युली काय आलं ना, मिळत नव्हतं ते, पण हे बघा कसं वाटतंय तुम्हाला. हे बघा छान आहे का? हे बघा हा आणि एक हा आणला आहे. किती वेळ गेला माहिती आहे का ह्या टिफिनसाठी, बराच वेळ गेला. आणि हे सगळं असं सगळं सामान आहे सगळं घरचंच, हे सगळं एकदाच आणून ठेवते मी. हे पितांबरी, त्यानंतर हे असं स्कॉच ब्राईट, हे सगळं किचनचा कट्टा वगैरे, आणि हे सगळं साफ करण्यासाठी असतं. संपले होते माझे आधीचे. आणि हे बघा सगळे विचारतात ना काय लावते काय लावते तोंडाला, तर हा पॉन्ड्स पावडर लावते. हे बघा मी तो हा एक डब्बा आणला आहे पॉन्ड्स पावडरचा, तो आता संपत आला आहे, तो दिसतोय तुम्हाला तिकडे, ते बघा तो वाला. तर आता हा आणला आहे. आणि हे सगळं माझा हा फेस वॉश, आणि ही एक पाण्यासाठी बॉटल आणली आहे. हे बघा कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा मला. हे काचेची बॉटल आहे, हे बघा काचेची बॉटल आहे, हे बघा अशी, हे बघा. आणि बरंचसं सामान मी तरीसुद्धा काढून ठेवलेलं आहे मित्रांनो. <laughs> कालच रात्री अर्धं काढलं आणि हे अर्धच दाखवते तुम्हाला. आणि हे शॅम्पू वगैरे आणि हे सगळं देवाचं वगैरे सामान आहे. हे बघा सगळं देवाचं वगैरे सामान आहे याच्यामध्ये. आणि हे मस्तपैकी असे केक आणले ते बघा, बघूया जरा त्यांना ट्राय करून इकडे ठेवून देते काय. आणि हे पण लावायचं राहिलं अजून, हे बघा तिकडे ठेवते आता, ठेवून देते. हे सगळं देवाचं सामान, हे पण ह्याच्यातले पण आता दोनच राहिले होते म्हणून एक्स्ट्रा पॅकेट एक आणून ठेवले. आणि हे आहे हे बघा प्लास्टिकचे हुक असतात ते. हे काय ॲक्च्युली जास्त टिकत नाहीत बहुतेक, आमच्याकडे आधी पण होते हे का, पण ते असं पडतात, पण ठीक आहे असो. पण मी ते लावण्यासाठी आणलं आहे. आणि हे एक फ्रूट ठेवायला भांडं आणलं आहे, बघा मस्त वाटलं ना मला म्हणून आणलं आहे. हे बघा छान आहे की नाही नक्की सांगा मला कसं वाटतं ते. हे बघा, हे बघा असं आहे. तर हे आता ह्याच्यामध्ये ठेवून देते सगळं काय, आणि मग नंतर चेतनाला की सांगेन हे सगळं ठेवून दे. आणि हे सगळं असंच सामान घरचं सगळं हे थोडंसं एवढं आणलं आहे. आणि त्यानंतर इकडे आणि ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये हे आहे बघा पोहे, त्यानंतर रवा, बेसन पीठ असं सगळं सामान आणलेलं आहे. आणि इकडे आणि चेतनने बघा काय काय घेऊन आले स्वतःसाठी, चेतन काय ना काय घेऊन आले स्वतःसाठी. हे माझं टी शर्ट आहे, हे असे टी शर्ट्स वगैरे कपडे आणि असंच वगैरे थोडं थोडंसं काय काय आणलं आहे. हे बघा आम्ही असं अशा प्रकारे. हे छान आहे का? हे चेतनला मी म्हटलं हे जरा एक घे, मला आवडलं होतं. हे बघा चेतन घालेल तेव्हा बघाल तुम्ही. <laughs> आणि एक हे मला आवडली नाही आहे, पण ते जर मॅचिंग काही मिळत नव्हतं म्हणून आणलं आहे. हे बघा हे आणलं आहे, हे बघा असे मस्त.
आणि हे टी शर्ट घेऊन आले आहे मी. हे बघा, हे आणलं आहे माझ्यासाठी मस्तपैकी आणि हे चेतनने घेतलं आहे त्याच्यासाठी. आणि हे पण टी शर्ट्सच आहेत. हे बघा, सगळे असे छान छान मस्त. हे बघा, हे पण मी आणले माझ्यासाठी टी शर्ट्स. हे बघा, छान मस्त आहे ना? हे बघा, love is like a butterfly. हे कसं हे डेली वेअरचे असतात टी शर्ट्स. तर तिथे मिळाले म्हणून पटकन 2-3 घेतले आणि म्हटलं चला आता एवढंच सामान घेतलेलं आहे. हे बघा, बाकीचं सगळं काल जरा ॲडजस्ट करून ठेवलं मी आणि हे सगळं आता जरा पसारा हा आवरते. काय <laughs> काल ब्लॉग मी बनवला होता, पण काय झालं माहिती आहे का, राहून गेला माझा एंड करायचा. तर म्हटलं चला आता माझ्या लक्षात नाही. <laughs> आणि कसं झालं, काल पाऊस पण होता ना आम्ही गेलो तेव्हा, आणि पाऊस पण पडत होता आणि नंतर मग या 4 बॅगा झाल्या, त्यानंतर उशीर पण झाला होता, पाणी पण आमचं येऊन गेलं माहिती आहे का, काय सांगायचं. तरी नशीब मग म्हणजे जेवण मी करून ठेवलं होतं म्हणून मग ते बरं पडलं मला, हो की नाही? मग ते बरं पडलं होतं मला जेवण करून ठेवलं होतं म्हणून मी, हो की नाही पिल्लू? काय गं, हे बघा चावून ठेवलं अनामिकाने, दिसतंय तुम्हाला? इथेच चावलं होतं तिने. ते बघा ब्लॅक ब्लॅक कलरचा डॉट बघा माझ्या इथे, असे चावू केलं ना मला तू पिल्लू, चावू केलं ना. तर चला मंडळी, आता खूप मोठा होईल हा ब्लॉग. तर आता मी हा माझा ब्लॉग आहे तो इकडेच मी एंड करते आहे मंडळी. जर तुम्हाला कोणाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असतील माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणा, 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 म्हणा. नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असं सांग पिल्लू, तुझं चॅनल आहे ना हे? तुझं चॅनल आहे ना पिल्लू? हा पिल्लू चॅनल आहे. हो हो, तुझं तुझं तुझंच आहे ग, तुझंच आहे. <laughs> ओरडते ओरडते. तर चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. भेटू आता आपण नवीन एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.